नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे 7 वाजलेले आहेत. सूर्याचं दर्शन झालेलं आहे. सुंदर असं वातावरण आहे. सकाळी सकाळी कसं मस्त लगे हिवाळ्यामध्ये धुकं पडत असते, थोडं धुकं आहे आता. तर मित्रांनो, मी आता करून घेतो व्यायाम. मित्रांनो, व्यायाम करणं झालेलं आहे. आज रविवारची सुट्टी आहे. ते यश उठला नाही पहा अजून, मस्त झोपलाय. 8 वाजलेले आहेत तरी अजून उठला नाही. ए, उठायचं नाही का मग? दोन दोन पांघरानं घेतली. का म्हणून उठ ना. हा, शाळेत जायचं नाही?
नाही.
कस काय? हा, काची? मग मी चालू फवारायला. थोडं थांब, जेवण करू. येऊ नको आज, रिकामा नाही मी. रिकामा असल्यावर जमते, संग राहावं लागते. जा, आई येणार नाही. नको. मग शेतून आल्यावर मग इथंच उडून देतो छतावर.
यशचा प्लॅन होता शेताकडे यायचा पतंग उडवायला, पण आज मला तूर फवारायची आहे, त्याच्यामुळं त्याच्या जवळ काही थांबता येत नाही. फुल भरली का बॉटल? पंप घेतलेला आहे चार्जिंग करून सोबत. आता निघालो मी शेताकडे जाण्यासाठी तूर फवारायला. हा, शेती पोहोचलो मी आता, तुरीमध्ये आलो पहा. आता ही तूर घ्यायची आहे फवारून. काल पण फवारली तूर बेडवरची. इथं पाणी भरून ठेवलेलं आहे पहा या टाकीमध्ये. हिरवीगार आहे तूर अजून, असं उरलेलं आहे रान. हे अशा भेगा पडलेल्या आहेत आणि या पोझिशनमध्ये आहे तूर. आता एवढी एक फवारणी केली की झालं, डबल काय फवारायची गरज पडत नाही. एवढ्या फवारणीवर येऊनच जाते. आमदा तुरीला पाणी द्यायची काही गरजच पडली नाही. पाऊस पडला होता मागून खूप मोठा, त्याच्यामुळं तूर थोडी लेट झालेली आहे. तर मित्रांनो, आता मी घेतो फवारून. काल फवारलेला आहे पहा हे शर्ट, खराबच होऊन जाते पूर्ण. तर हे शर्ट मी काढून ठेवतो आणि ती शर्ट घालतो. हे आहे पहा औषधी, पंप भरून घेतलेला आहे. थोडा वर फेस आलेला आहे, झाकण लावलं की होते बराबर ते. पंप आता मला हे स्वतः उचलून घ्यावं लागते, सोबत माझ्या कोणी नाही आलेलं. यश आलेलं आहे शेताकडं आईसोबत.
मला सर्पाची काठ दिसली.
कुठं? किती आणले बोर?
संपले हाय ते याच्यात थोडेसे.
किती आहेत? इतके आणले? पडले होते काय तिथं?
हं?
पडले होते खाली?
नाही, आणली. जराशी खालची घेतली. भाजी रोटी आणली, पाणी आणली.
आई आली तुरीच्या शेंगा न्यायला, सोबत आलं यश बोरं खायसाठी. हे आरतीला आणू की? आरतीला.
आता ते ना गेलते.
आरतीला आणावं की नाही शेताकडं?
म्हणलं.
1:30 वाजलेला आहे, तर आता लगेच जेवण करून घेतो मी. यश, पाणी आणलं? बॉटलमध्ये पाणी आहे इथं, घे. काय आणलं?
लोणचं.
लोणचं आणलेलं आहे. भाजी काही? भाजी आणली नाही काही?
नाही.
काऊन?
सांडते म्हणून.
आमटी केली होती सकाळी पतली, वाटण सांडते म्हणून आणली नाही यशनं. तर आता आम्ही करून घेतो जेवण. जेवण झालेलं आहे. मग पाणी तिकडं पंपापाशी आहे बॉटल. यशनं छोटी बॉटल आणली होती, आता एवढं त्यालाच लागते. आई आणायली पालकची भाजी, मेथीची भाजी आणलेली आहे. तर आता यश जाणार आहे घराकडं. आईचं भाजी ते घेणं झालेलं आहे. आता यश न बोरं आणली, मस्त खाल्ली बी. शेती आलं की मस्त भूक लागते हे. घरी असल्यावर जेव जेव म्हणावं लागते, दुपारा जेवत नाही.
बोरे हाताला चालली नाही.
हम्म?
बोर हाताला चालली नाही रे.
हम्म.
आणू का आपण?
नको आता, मी न मला फवारायचं आहे.
मग चारला ना.
मग आणतो एखाद दिवशी. तर चला, मी आता जातो फवारायला आणि यश आई जाणार आहे आता घराकडं. जा मग हो.
हा.
हम्म?
हो.
अशी दोन्ही साईडनं फवारावं लागायली पा. पलीकडून पण फवारली, आता इकडून फवारायचं केलेलं आहे मित्रांनो. आता बंद. औषध इथं या पन्नीमध्ये उरलेलं ठेवलंय बांधून. पंप उद्या होऊन जाते पूर्ण फवारणं. जे रस्ता बनवलेला होता ते रस्ता मोडला आणि दुसरा बनवाली, त्याच्यामुळं गाडीचा रस्ता बंद झालेला आहे, म्हणून गाडी काय आणली नाही मी. तर आता पैदल जायचं आहे, बराच वेळ लागते, अर्धा तास लागते पायानं जायला. तर निघतो मी आता घराकडे जाण्यासाठी. इथं काम चालू आहे रस्त्याचं. शेतून आले, भूक लागली, त्याच्यामुळे शेंगदाणे खायला मी. स्वयंपाक झालेला आहे, आता करून घेतो मी जेवण. अक्षरा आणि आरतीचं चाललंय इथे जेवण. मलाही द्या जेवायला. काय आहे ते? वरण त्याच्यामध्ये एक काय ते मेथीची भाजी आहे. बघा, मेथीची भाजी. जेवण झालेली आहेत सगळ्याची.
बाई.
यश करायला इथं अभ्यास.
खरंच म्हणून.
मराठी वाचायला. हम्म?
किती तिचं चित्र.
वाक्याच्या वाक्य वाचायचे, तसे तुटक तुटक शब्द वाचायचे नाही हो.
कल्पना करते.
हो.
असं इथून वाचायचं, असं वाक्याच्या वाक्य वाचायचे. मनुली पटकन उठली, बाईंना म्हणाली.
मनुली पटकन उठली,
मी पाहतो बातम्या. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.